शैक्षणिक सत्र 2025-2026 पासून राज्यातील शाळांचे वेळापत्रक आणि वेळापत्रकातील तासिकांच्या नियोजनासंदर्भात महत्त्वाचे बदल हे होऊ शकतात. दैनिक वेळापत्रक, साप्ताहिक वेळापत्रक यासोबतच वार्षिक वेळापत्रकानुसार इयत्तानिहाय आणि विषयनिहाय निश्चित केलेल्या तासिकांची संख्या आणि तासिकांच्या कालावधीच्या संदर्भात महत्त्वाचा निर्णय हा होऊ शकतो. या संदर्भातला एक महत्त्वाचा शासन निर्णय आज आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या 16 एप्रिल 2025च्या एका महत्त्वाच्या शासन निर्णयाच्या संदर्भातला आहे. हा शासन निर्णय मूल्यमापनासह वेळापत्रक आणि तासिकांच्या निश्चितीच्या संदर्भात महत्त्वाची माहिती देणारा आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी राज्यात 2025-2026 पासून टप्प्याटप्प्याने करण्याच्या अनुषंगाने असणारा हा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयातला सर्वात शेवटचा मुद्दा हा शाळांच्या वेळापत्रकाच्या संदर्भातला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वेळापत्रकाच्या अनुषंगाने याच्यामध्ये नेमकी कोणती माहिती दिलेली आहे ती जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. प्रस्तुत शासन निर्णयामध्ये 8 अत्यंत महत्त्वाचे असे मुद्दे आहे. त्यातला आठवा मुद्दा आज आपण जाणून घेणार आहोत. आठवा मुद्दा आहे तो शालेय वेळापत्रक आणि तासिकांच्या नियोजनाच्या संदर्भातला. राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024 आणि राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 असे दोन्हीही आराखडे हे तयार झालेले आहेत. या आराखड्यामध्ये सुचवल्यानुसार दैनिक, साप्ताहिक, वार्षिक वेळापत्रकानुसार इयत्तानिहाय आणि विषयनिहाय निश्चित केलेल्या तासिकांची संख्या व कालावधीनुसार राज्यातील सर्व शाळांमध्ये अंमलबजावणी ही करण्यात येणार आहे.
सत्र निश्चितीचा कालावधी हा माननीय संचालक प्राथमिक आणि माननीय संचालक माध्यमिक यांनी माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या सल्ल्याने निश्चित करावा. याचा अर्थ स्पष्ट आहे की आगामी शैक्षणिक सत्रापासून माननीय संचालक प्राथमिक, माध्यमिक आणि राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांच्या सल्ल्यानुसार सत्र निश्चितीचा कालावधी हा निश्चित होणार आहे. द्वितीय सत्राच्या अखेर संकलित मूल्यमापन वार्षिक परीक्षा या सत्रा अखेरच घेण्यात याव्या व त्यांचे वेळापत्रक आवश्यकतेनुसार माननीय संचालक प्राथमिक व माध्यमिक यांनी माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या सल्ल्याने निर्गमित करावे. या एका आठव्या मुद्द्यामध्ये शाळेच्या वेळापत्रक आणि तासिकांच्या नियोजनाच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून हा शासन निर्णय आपण संकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकता. थोडक्यामध्ये आज आपण शाळांचं वेळापत्रक आणि तासिकांचं नियोजन हे संभाव्यपणे कसं राहू शकते ते या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे. सदर शासन निर्णय आपण थोडक्यात जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.